बाहुलीसारखे डोळे बंद करते ग ही बबडी. आदू आदू, ए दूध पिताना कशा झोपला होता तू? कशा बोपून गेला होता? कसे डोळे बंद केले होते बालाने? कसे कसे अं कसे डोळे बंद केले होते सांग बरं, कसे डोळे बंद केले होते दूध पिताना?
ते बघ किती उठून बसतो. ते बघ, ते बघ किती मान उचलतोय.
कुठे जायचंय तुला? कुठे जायचंय? कुठे जायचंय? आजी येते, आई येते, तुझी गादी येते, कुठे जायचंय? हं गाई आली बालाला, गाई गाई आली. झोपतो खोटा. आत्ता तर उठला होता. दूध पिताना पलत डोले लावले होते. कसे लावले होते? कसे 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 डोले बंद केले होते बावलीसारखे. कुठे बावली? ई हा माझा गुड्डा. अगो हो गुड्डा आहे तू शतुषा. नाही अगो बाई, गुड्डा नाही आहे.
नाही नाही.
मग कोण आहे तू? गुड्डा नाही आहे तर कोण आहे? माझा बाळ आहे, माझा बाळ आहे.
लाजा आहे माझा लाजा.
अशो राजा आहे आजीचा, आजीचा राजा आहे तू.
हम्म.
हं, झोप आली का? झोपू आली? गाय गाय करतो. बस ना जरा चैनशीर. वलवल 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 नुसती. अं, हा मग तो सांगतो मला झुजू टाक.
ते बघ किती मान उचलतोय तो बघ ना.
हा मला झोप आली. असं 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 झोप आली.
हा सकाळी टाकलं तो मस्त इकडे तिकडे बघत होता, काही झोपला नाही, गप्पा करायला लागला.
आजीला म्हणा झोपला ना, पंधरा मिनटं खेळला, परत झोपला. मग किती झोपला? दोन तास. हा
हम्म, जाम जाम जाम.
आता झोपणाले, आता दुगुंडा झोपणाले. मग पाच वाजता उठणाले. किती वाजता? किती वाजता आले? तू लवकर उठला तर फटकार देते मी तुला. जा काय जा, चुप. हां चला झोपू आपण. हा.